रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. आषाढी एकादशीला झाली भक्तांची दाटी, आतुरले सारे जण देवा तुझ्या भेटीसाठी. आषाढी एकादशीला झाली भक्तांची दाटी, आतुरले सारे जण देवा तुझ्या भेटीसाठी. भेट दे रे तू भगवंता, भक्ता लागला रे लळा, भेट दे रे तू भगवंता, भक्ता लागला रे लळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. सावळे रूप सुंदर भरजरी पीतांबर, युगे 28 देवा उभा आहे तू विटेवर. सावळे रूप सुंदर भरजरी पीतांबर, युगे 28 देवा उभा आहे तू विटेवर. तुझ्या कपाळी शोभला तो चंदनाचा टिळा, तुझ्या कपाळी शोभला तो चंदनाचा टिळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. अवघी दुमदुमली पंढरी टाळ मृदुंगाच्या गजरी, अवघी दुमदुमली पंढरी टाळ मृदुंगाच्या गजरी. नाम घेता विठ्ठला तुझे धन्य झाली ही वैखरी, नाम घेता विठ्ठला तुझे धन्य झाली ही वैखरी. दास हे माहे अर्पिते भावपुष्पांची माळा, दासी हे माई अर्पिते भावपुष्पांची माळा, दासी हे माही अर्पिते भावपुष्पांची माळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा.
किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. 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 धन्यवाद.